सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. आपण आलात बरेच दिवसात अधिवेशनाच्या काळात मी पण तीन आठवडे नव्हतो, त्यातही नंतर श्रावण सुरू झालेला आहे. सर्वांना श्रावणाच्या शुभेच्छा. शुभेच्छा देत असताना श्रावण पाळा, उगाच हॉटेलात जाऊन पुरी भाजी खाऊ नका, कारण पुरी भाजी खाणं हे सुद्धा आता नाव ठेवायचं लक्षण झालं असं कळलं. माझ्या माहितीप्रमाणे या गावात पूर्वीपासून चार पिढ्या तर बघतोय की सकाळची वसुंधरा शिकारांची पुरी भाजी ही पारंपरिक नाश्त्याचं खाद्य. काही जणांना आता लाज वाटते ती खाणं म्हणजे सुद्धा. असो, अधिवेशनाच्या काळात पीक विम्याच्या बाबतीतले लक मी आमचे सहकारी भास्करराव जाधव भास्कररावांनी तो मुद्दा मांडला. वर विधान परिषदेत सुद्धा त्याच मुद्द्यावर तत्कालीन जे माणिकराव कोकाटे साहेबांकडे खातं होतं ते त्यांनी उरलेल्या विमा कंपनीचे नुकसान भरपाईचा चाळीस पूजेसंबंधी बोललो की मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री आणि गोपीनाथराव मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना पंढरपूरला कॅबिनेटची मिटिंग झाली आणि त्यावेळेस माझ्या विनंतीवरनं दोघाही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाने भगवंत देवस्थान हे तीर्थक्षेत्र जाहीर केलं. त्याच्यावर मला आमच्या औसेकर महाराजांनी विचारलं होतं की तिथं तीर्थ नाही आहे आणि तीर्थक्षेत्र कसं, म्हणजे नदी म्हणजे तीर्थ असं तीर्थक्षेत्राची व्याख्या जुनी असू शकते. तर मी म्हणलं गुप्त तीर्थक्षेत्र आहे, कारण आमची नदी वरून वाहत नाही, तर ती पाताळातनं पुष्पावती ही वाहत.
आणि अशा पद्धतीनं काही प्रश्नांची उकल, काही विविध खात्यावरच्या मागण्यासंदर्भात जी चर्चा होती त्याच्यावरही आपल्या सर्वसामान्यांचे, शेतकरी बांधवांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले. आणि हे सगळं करत असताना माझा नेहमीच दृष्टिकोन राहिलेला आहे की या तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न, मग ते सभागृहात असो किंवा समक्ष मुख्यमंत्री महोदय साहेब, उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्याकडेही मी जे सांगितलं, अनेक वेळा मी भेटतो, सभागृह चालू असताना भेटतो, उपमुख्यमंत्र्यांना भेटतो, मंत्र्यांना भेटतो, पण मला त्याचा गवगवा करण्याची सवय नाही आणि कुणाच्या व्यक्तिगत तक्रारी करण्यासाठी मी कधी भेटत नाही. मी भेटतो ते तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी जास्तीत जास्त भेटतो आणि सभागृहात सुद्धा आवाज उठवतो तो सुद्धा व्यक्तिगत प्रश्न नव्हे तर तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी. परवा साम टीव्हीवर इथं विद्वान माझ्या आमदाराची मुलाखत बघितली आणि आश्चर्य वाटलं. मी हायकोर्टात जाणार आहे, मी अमक्यात जाणार, तुम्हाला कुणी अडवलंय कुणाकडे जायला? आमच्याकडे सुद्धा भरपूर मटेरियल आम्ही पण गोळा करून बसलोय तुमचं. आम्ही मुख्यमंत्र्याकडे जाणार आहे, उपमुख्यमंत्र्याकडे जाणार आहे, आम्ही पण हायकोर्टात जाणार आहे, सगळीकडे जाणार आहे. त्यामुळं तशी चिंता करायचं काही कारण नाही की तुम्हाला एकट्यालाच फक्त हायकोर्ट उघडं आहे किंवा मुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे किंवा उपमुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे, सगळ्यासाठी असतं ते. त्यामुळं बोलता बोलता त्यांनी एक चौदा वर्षापूर्वीचा आर्यन शुगरचा संबंध नसलेला काढला आणि त्याच्यामध्ये हे केव्हा तर विधानसभेचा झालेला पराभव पचवता आला नाही म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून गुन्हा दाखल करायला लावला. त्याची चौकशी चालू आहे. आरोप काय तर जी साखर त्यावेळेस निर्माण झाली रकमा कुठल्या खात्यात, एकच खातं असतं त्यांचं, स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि त्याच्यावर त्या संस्थेनं साखर कारखाने कुठलाही असलं तर त्यांनी त्या एकाच खात्यात रकमा भरायच्या असतात, मग बँक त्यांच्या सोयीनं घेत असते. जेवढी साखर विकली तेवढी रक्कम भरलेली आहे, ह्याचे पुरावे आमच्याकडे पण आहेत आणि बँकेकडे पण आहेत. आणि आज चौदा वर्ष दरवर्षी बँकेचं ऑडिट होत असतं आणि एखाद्या युनिटनी जर साखर विकली आणि पैसे भरले नाही तर चौदा वर्षात काही बँकेचा ऑडिटर झोपलेला नसतो. हे झोपेतून जागे झालेले नवीन ऑडिटर आपल्याला बघायला मिळत आहेत बिन बिन डिग्रीचे. आणि त्यामुळं एक नेहमी खोटं बोलायची सवय लागलेली, खोटं वागण्याची सवय लागलेली. एक वेळ असाच दोन हजार चारला पट्टी बांधून कुठं लागलेलं नव्हतं, कोण जखमी झालेलं नाही, त्याचे व्हिडिओ होते, साक्षी झाल्या देवगावमध्ये, आणि इथं आल्यावर ती पट्टी बांधलेली आणि पेपरला देऊन खोटं नाटं दाखवून लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न झाला. तो एकदा झाला. दरवेळेस नव्याण्णवला सुद्धा पडल्यानंतर नाना आमचे साक्षीदार आहेत, लोकमतचे त्यावेळेस बातमीदार होते, केस केले, काळे आहे नाना काळे, कोर्टात केस आज निकाल आहे उद्या निकाल आहे. आता वर्तमानपत्राचं काम आहे शेवटी जे सांगेल ते छाप, त्याच्यावर आशावादी राहून जगायला काय हरकत नाही या विचाराने त्यांनी काढले. असं दरवेळेस काही ना काही खोटं नाटक. माग मागच्या एका इलेक्शनमध्ये.